कढईत दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. याच्यामध्ये एक चमचा जिरे, जिरे चांगले फुलू द्यायचे. त्यानंतर एक चमचा मोहरी, जिरे मोहरी चांगली फुलल्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. कोथिंबीर पण टाकून घेतलेली आहे मध्ये मी आणि वाटलेली आहे. आणि छान असं परतून घ्यायचं आहे आता लसूण लाल होईपर्यंत. खूप जास्त लालही होऊ द्यायचा नाही. तर आता बघू शकता लसूण छान असा तळला आहे. आता याच्यामध्ये कढीपत्ता आणि बारीक चिरलेलं टमाटर, आता हे टमाटर आणि कढीपत्ता छान तळून घ्यायचा आहे आता मस्त असं. आता टमाटर चांगलं तळलेलं आहे, तर थोडीशी हळद आणि थोडंसं काळं तिखट, धने पावडर आणि घालणार आहे किचन किंग मसाला थोडासा. किचन किंग मसाल्यानं छान टेस्ट येते बघा भाजीला. तुमच्याकडे दुसरा कुठला गरम मसाला असेल तो घातला तरी चालेल. आता मस्त असं टमाटर शिजलेलं आहे. तर आता याच्यामध्ये ही जी गवार आहे नीट करून ठेवलेली ही घालून घेते मी. आता छान परतून घेते गवार. आता ही गवार चांगली मस्त तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. सगळा मसाला गवारीमध्ये शिरला जाईल तोपर्यंत चांगला परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. बघून टाकायचं आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने मीठ टाका. आता छान असं परतून घेते मी याला. गवारी गवारीत तळतानाच मीठ टाकल्यानं ना गवार लवकर मऊ होते बघा, म्हणून अगोदरच टाकून घ्यायचं. माझ्या लक्षात नसल्यामुळे ना मी उशिरा टाकून घेतलेला आहे. आता मस्त असं शिजवून घ्यायचं आहे चांगलं असं. आता हे चांगलं शिजतंय, एक दोन मिनटं शिजतंय तोपर्यंत याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेते मी गरम ताटामध्ये, पुन्हा भाजीमध्ये टाकता येईल त्यासाठी.
आता एक दोन मिनटं झालेली आहेत, बघूया आपली गवार शिजल्या का चांगली. तर बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे गवारीला. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे, अगदी थोडं थोडंसं शेंगदाण्याचं कूट. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट टाकायचं नसेल, नाही टाकलं तरी चालेल. आणि गवार चांगली शिजली जावे त्यासाठी ना हे जे पाणी ठेवलं होतं गरम करायला हे टाकून घेते आणि चांगलं मस्त पाच मिनिट चांगलं शिजवून घेते. तर बघू शकता खूप छान अशी गवारीची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर याच्यापेक्षा घट्ट पाहिजे असेल तर अजून थोडंसं पाणी ॲड करून ठेवू शकता. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेते मी. खूप छान आणि टेस्टी बनते. तुम्हाला जर पाणी टाकायचं नसेल तर नका टाकू. तुम्हाला सुकी भाजी पाहिजे असेल तर असंच ही ठेवली तरी चालते, पाणी न टाकताच करू शकता.